ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, स्वामी ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, स्वानंद सुख निवासी ब्रह्मलीन सच्चिदानंद श्रीपाद महाराज की जय, रामदास महाराज की जय, आत्माराम महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज, अवधूत चिंतन श्री गुरुदेव पांडुरंग महाराज. या उपाधी माझी गुप्त असे चैतन्य ते तत्वज्ञ संत स्वीकारती. ज्या ज्ञानाने ईश्वर कळतो, ज्या ज्ञानाने ईश्वर कळतो त्या ज्ञानेश्वरीतील ज्ञानेश्वर महाराजांच्या ग्रंथातली ओवी काय, या उपाधी माझी गुप्त असे चैतन्य तत्वज्ञ संत स्वीकारती. या देहामध्ये बघून परमात्मा आहे असं संतांनी सांगितलेलं आहे. या देहात जर परमात्मा आहे तर आपण हात बाजूला काढू, पाय बाजूला काढू, डोकं बाजूला काढू, सगळ्या अवयव वेगवेगळे करू, कुठे देव सापडेल का? कोणत्या भागात देव सापडेल? पायात सापडलं का डोक्यात सापडलं, कुठं सापडलं? हे तर संतांनी सांगितलं की या उपाधी माझी गुप्ताचे चैतन्य म्हणजे काय आहे? देव आहे, देव आहे, देव आहे. हे मंदिरी तू शोधून पाहे बाबा रे, जैसी उसामध्ये साखर तैसा हृदयामध्ये. पण काय कर, माऊली हरिपाठा सांगतात की बाबा रे मंथोनी नवनीता तैसे घे अनंता. काय सांगितलं की जसं दुधात तूप आहे, पण तू काय कर, त्याचं हात घालून कवर जरी ढवळीत बसलं तरी तूप निघेल का? नाही निघणार, त्याला प्रक्रिया आहे. तसं बघून परमात्मा आपल्या जवळच आहे, पण त्याला काय पाहिजे, त्याला काय केलं पाहिजे? संतांनी सांगितले माऊली की बाबा मंथन करून तू त्यातून तूप काढतो, तसं या देहामध्ये बघून परमात्मा आहे, पण तू काय कर, तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगरबत्त करावे दास्य सकळ तू, तानानी मनानी धनानी नव्हे, तनु मनु जीवे चरणाशी लागावे. तुम्ही आम्ही म्हणताय, तुम्ही आम्ही म्हणताय म्हणतो तनु तन मन धन अर्पण करा. धन हा शब्द ज्ञानेश्वरीत नाही, कारण की परमार्थ आणि अर्थ दोन गोष्टी एकत्र आल्या की तिसरी गोष्ट जन्म घेते. काय जन्म घेते? अनर्थ जन्म घेतो. दोन गोष्टी एकत्र आल्या की तिसरी गोष्ट जन्म घेतील. आणि परमार्थासाठी तुम्हाला सांगतो अर्थाची गरज नाही, कारण ज्या वेळेस तो अं, पहिल्याचा राहुरीचा मेळावा वीस हजाराच्या पुढे गेला. बाबाच्या सगळ्यांच्या आवाक्या बाहेर गेला. म्हणले बाबा हे आता करायचं काय म्हणले याचं. तर त्या ठिकाणी तुकाई शेंगवेचे लोक आले आणि ते म्हणले की नाही नाही असाच मेळावा करायचा ना आम्ही करतो. बाबा म्हणले कशाला भानगड पडता तुम्ही, राहुरीवाले कंटाळे म्हणले, म्हणजे आवाक्या बाहेर गेलो ना. तसं म्हणून त्यांनी काय केलं, ते आज तुकाई शेंगवेच्या लोकांनी ते नदी वडा आहे मोठा ट्रॅक्टर लावून सुद्धा हवा केलं, तिथे बी तशी अवस्था झाली. तरी बाबा सांगायचे, बाबा म्हणले मी माझ्या आयुष्यात तट मट गट हे असल्या गोष्टी मी केल्या नाहीत म्हणले, तुम्ही या भानगडीत पडू नका, तुम्ही आता आवाक्या बाहेर जाईल, तुम्ही काय करा मला एक दिवसाचा मेळावा, दीड दिवसाचा मेळावा, येताना चपात्या भाकरी आणायच्या, काही दोघं फक्त काय करते आमटी करते आणि एवढ्या करा म्हणले. पण तुम्ही काय करता सोंगा डोंगाचं करताना तरी काय होईल, हे टिकत नाही म्हणले. कारण काय होतं, जर तुमच्याकडे आलं तुम्ही ग्रुप दिसला कुणीतरी काय करेल तुमच्यावर झडप घालेल. आणि प्रत्येक ठिकाणच्या मोठमोठ्या मेळाव्याला हीच कारण मिळवले. आपण दिंड्या काढतो, आमकं करतो, एकत्र येतो सगळेजण आणि आलो की त्या ठिकाणी अर्थ येतो आणि अर्थ आला की परमार्थात अनर्थ शिरतो. आणि मग जे जे पाहिजे आपल्याला मग ते काय होतं, ते जातं बाजूला आणि नको तीच गोष्ट चलते. म्हणून सांगितले वाचे हरी हरी बोला, वाट पंढरीची चला, देव पंढरी जाणून घ्यावे, तेथे प्रभूशी भेटावे, साधनेचे बळ धरा, सुख शांतीचा लागेल वारा. काय सांगितले, साधनेचे बळ धरा, सुख शांतीचा लागेल वारा. आणि नेमकं आपलं काय होतंय, साधना होत नाही. साधना नाही झाली की मग आपलं पाहिजे ना ते फळ मिळत नाही. तुम्ही मग आता असं करत असताना काय होतं, कुणी म्हणतो मी ह्या देवाचा, कुणी म्हणतो त्या देवाचा, ही सेवा करतो मी, त्याची सेवा करतो. साधू संतांनी सांगितले बाबा रे, राम म्हणा, कृष्ण म्हणा, विठ्ठल म्हणा, गोविंद, ऐसे अनंत नाव, सर्वाघटी एकच देव, हरी जवळीच आहे, ज्ञानदृष्टी उघडून पाहे. बाबा रे हरी जवळच आहे आपल्या, पण काय कर, त्या ज्ञानदृष्टी उघडून पाहे, तू त्या ज्ञानाने त्या देवाला पाह. ते ज्ञान पुढे तर ते ज्ञान ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे. बाबा रे ते ज्ञान आहे, पण कोणचं संतांच्याकडचे जे ज्ञान आहे ना, त्या ज्ञानाने तू काय कर, त्या भगवान परमात्माला शरण जा आणि मग काय होईल, त्या गोष्टीचं तुमच्याकडे उलगाडा होईल. पण आपलं काय होतंय नेमकं तेवढंच बाजूला राहते. म्हणून सांगितलंय संतांनी त्या ठिकाणी की बाबा तू काय कर, तन मन आणि जीव लावून सेवा परमार्थ कर, देव जवळच आहे आपल्या. पण आपलं काय होतं नेमकं तीच बाजूला राहतं. कारण देव बोले अर्जुनाला, चित्त दे माझिया बोला, गुह्य ज्ञान सांगतो तुला. अर्जुनाच्या मनी हर्ष झाला, देवाच्या मुखाकडे पाही, शब्द अमृत आवडीने पेई. काय सांगितलं या ठिकाणी भगवान परमात्म्याने? देव बोले अर्जुनाला, चित्त दे माझी या बोला, गुह्य ज्ञान सांगतो तुला. भगवान परमात्मा श्रीकृष्णाने जे गुह्य ज्ञान आहे ना, कारण ते ज्ञान अर्जुनाला सांगितलं. म्हणून सांगितलं रे की नामदेव महाराजांची आरती जनाबाईंनी केलेली, गुज बोधिले एकांती, लोकांती गुज बोधिले एकांती, दिला कृपेचा ठेवा, आरती माझ्या नामदेवा. हिताची गोष्ट असती ती लोकांच्या नसती, जी हिताची गोष्ट आहे ती एकांतात असती. पण काय करायचं त्या ठिकाणी? त्या माणसाचा आपला काय पाहिजे? भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे, ज्ञान पाहिजे, आचरण, अंतकरण, नामस्मरण, सत्संग या गोष्टी आपल्याजवळ पाहिजे. तुमच्या ह्या चार गोष्टी जर तुमचं अंतकरण, नामस्मरण हे जर सत्संग जर चांगले असले ना, तुम्हाला बियाचं काहीच कारण नाही. कुठली अपेक्षा ठेवायची नाही, फक्त काय करायचं, करीत राहायचं. पण आपलं काय होतं, अरे ते आपलं काय होतं, डळमळीत असं होतं. ज्यावेळी शिवाजी महाराजांच्या काळात तोरणा किल्ला घेतला तर सातच जण होते जणू, त्यांनी तोरणा किल्ला जिंकला. आणि मग आपण किती जण आहे? पण आपलं काय आहे, वैष्णव मेळावा असून आपला मेळ नाही. काय वैष्णव मेळावा म्हणतो पण मेळ नाही आपला. का मेळ नाही बसला आपल्याला? तर आपल्या विचारांचं काय होती, डळमळीतपणा होतो, आपली निष्ठा नसती. बाबा होते, दादा होते, आम्ही संगत राहायचो, पण असल्या गोष्टी आम्हाला कधीच आढळल्याच नाही आल्या बाबा की हे इकडं, हे तिकडं, हे असं तसं अमकं तमकं. आमचं म्हणजे सगळ्यांचं एकमुखी म्हणजे काय आहे, श्रीपाद माऊली, रामदास माऊली, दादा, त्या टायमाची मंडळी. कारण नाम घेता उठा उठी, होय संसाराची तुटी, ऐसाच लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी, नामापुरते साधनच नाही, जे तो अनेक करशील काय, हाकारून सांगे तुका, नाम घेता राहू नका. आपण काय करतो, इकडे तिकडे पाहतो, इकडे तिकडे बघू नका. तुम्ही काय करा, तुमच्या नामावर दृढ राहा, तुम्ही त्याचं चिंतन करा, चिंता करू नका. कारण चिंतन केल्यानंतर बरोबर त्या गोष्टीची अनुभूती येते. प्रपंचात सारी तळतळ आहे, तर परमार्थाला तळमळ लागते. तुम्ही आज आम्ही गाड्या गोड्या चार गाड्या चालल्या, बाबांच्या काळात काय होतं मग? मढेवडगाव ते बेलवंडी रात्री आठ वाजता सायकलीवर, ऊन वारा पाऊस चोर चिडत काय भीती. पण काय होतं, त्या एकदा पछाडलेला माणूस, एकदा त्याला जर वेळ लागला ना, मग माणूस त्या ठिकाणी कशी चिंताच बांधित नाही.
रात्री नऊ वाजता दहा वाजता जायचं बाबा तिथं देऊन ठेशन उतरायची. पाऊस चाललेला, ती बॅग बघलं, दोतर हातात धरलेलं, गुडघे त्याला चिखलातून बाजीराव खराड्यांच्या घरी यायची. मग त्या टायमाचा काळ विचार करायचा, ह्या साधू संतांना महात्म्यांना किती त्रास झाला असेल. आज काय आपल्या आई ते ठेवल्या आहेत ना, बाप दादांनी कष्ट करून जर कमावलं आणि मग आता हानतात सगळे तांगाय तिकडे, किती त्रास झाला असेल त्यांना. तुम्ही तरी आता मस्तपैकी बसले, त्या टायमाला काय काय तुमचा मेळावा घ्यायची पाठ थापडले असते, नाहीच होऊन देत नव्हती तिथं लोक. बापाच्या जायचं इकडं, ते पीटीवाला एकीकड, गायन काम करणारे म्हणजे टाळच पळून न्यावा, मग असाच खेळ सगळा चालायचा मोकळा. कुठे मेळावा, आम्ही मेळावा म्हणजे जर कार्यक्रमाला जायचं म्हणलं तर एक गाडी निघायची, त्या ड्रायव्हर पुढल्या गल्ली दोघं जण, त्याच्या पुढल्या गल्ली दोघं जण, त्याच्या पुढल्या गल्ली दोघं जण, आणि मग त्या गाडीत बसायचे, मग त्या कार्यक्रमाला आम्ही जायचो इथं. कारण त्या लोक म्हणायचे हे सगळं खोटंच आहे म्हणायचे. काय म्हणायचे, सगळं हे खोटं आहे, अजिबात खरं नाही. गोंधळ त्यावेळेस सार्वमत पेपर होता, त्या पेपरला बातमी दिली तर काही लोकांनी, विरोधकांनी हे बारामती करते, ते कुणी येते असं करते, आणि ते पेपरला बातमी आल्या सगळ्या लोकांनी वाचलं आणि मग ते दुसऱ्या लोकांना काय कोणतंही मिळून हातात काय त्यांनी टेंबाच घेतला ना. मग सगळे आपले लोक रागावले, मग श्रीरामपूरला ते सार्वमत हापूस हापूसावर तिथे गेले, तिथं ते मोठी मग वाद झाला. त्यांनी दुसऱ्या पेपरला बातमी दिली की हा हे जे आहे ना तर हे सगळं शास्त्र संमत आहे, शास्त्राला धरून ये, शास्त्राच्या विरोधात नाही, अशी त्यांनी बातमी दिली. म्हणून सांगितले, पडले दूर देशी मज आठवे मानसी, नको नको हा वियोग कष्ट होता ती देवाशी, दीन तैशी रजनी झाले गे माये, अवस्था लावून गेला अजून का नाही, पडले दूर देशी मज आठवे मानसी. काय झालं, तशी अवस्था लावून गेला अजून का नाही. तशी जसं बाबा काय झालं पाहिजे माणसाला, प्रपंचामध्ये व्यवस्था लागती आणि परमार्थामध्ये अवस्था लागती. अवस्था झाल्याशिवाय तुम्हाला ह्या गोष्टीचा अनुभव येणार नाही. कारण कारण की भगवान परमात्मा सुद्धा सांगतात की बाबा रे, सद्गुरु तोची माझी मूर्ती, कृष्ण बोले उद्धवा प्रती, ऐसा सद्गुरु भजावा प्रती, अनन्य भक्ती या नाव. तो काय कर, तुझ्या गुरुला अनन्य भावाने शरण जा. माऊलीने हा प्रकार सांगितलं नाही की बाबा माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. आपला गुरु आपला देव सांगितलेला आहे. आपल्या गुरुवर आपली एवढी निष्ठा आहे का?
बघा आता आपल्या आपण आपापल्या मनाला विचारू, तिथं काय पाहिजे? तेवढी निष्ठा लागते आपल्या सद्गुरूवर. कारण आपला संप्रदाय दुःखी नाही, आपला संप्रदाय आनंदी, आपल्या संप्रदायात दुःख नाही. ध्यानात घ्या, स्वय हंसरूपाते धरिले, कृपे विधीशे उपदेशिले, आनंद संप्रदाय स्थापिले, गुरुपद श्रेष्ठ पै केले. या जगाचा कोण जो चालक आहे ना, त्याने स्वतः हंसाचं रूप धारण केलं. स्वय हंस रूपाते धरिले, कृपे विधीसे उपदेशिले, आनंद संप्रदाय स्थापिले, गुरुपद श्रेष्ठ पै केले. सगळ्या श्रेष्ठ आपल्या म्हणजे गुरुपदाला फार किंमत आहे. म्हणून सांगितलं त्या ठिकाणी की बाबा रे, जग उद्धारार्थ भला दत्त अविनाश प्रगटला, आनंद संप्रदाय वाढविला, उपदेश करविला प्रसिद्ध. हे दत्तात्रय महाराजांचं मंदिर आहे, नारदांची गादी ही दत्त प्रबोध ग्रंथामध्ये दत्त संप्रदाय सांगितलेले आहे. चार संप्रदायापैकी हा मूळ संप्रदाय आपला आहे स्वतःचा. आधी आधी आपला आनंद संप्रदाय, आनंद बाकी स्वरूप चैतन्य बाकी संप्रदाय, हा आधी संप्रदाय सांगितलेला आहे. बाबा रे, कृपा करुणी अविनाशी, महत्व कशाला आहे? कृपेला आहे. कृपा करुणी अविनाशी, आनंद संप्रदाय सांगे तयाशी, वागे निर्भयशी, स्मरता पावे ना तुझ पाशी. तू निर्भयपणे वाग, तुला भ्यायचं काहीच कारण नाही, पावे ना तुझं पाशी. पण आपलं काय निर्भयपणे वाग सांगितलेलं आहे. कशाला लाचार होऊ नको कुठे या ठिकाणी त्या ठिकाणी लाचार नाही व्हायचं, निर्भयपणे वागायचं. जी गोष्ट करायची ना ती अगदी खंबीरपणे कर, मी तुझ्या पाठीशी. कारण पावावया पूर्ण ब्रह्म, सांडून दे दोष गुण, सर्वाभूती समदृष्टी, हेच भक्ती गोड मोठी, या परते थोर नाही, बरवे शोधून पाय, येणे संसार सुखाचा, म्हणे नामा शिंपियाचा. भगवान परमात्म्याच्या प्राप्तीसाठी हे सगळ्या गोष्टी सोडून द्यायच्या. फक्त तुम्ही जेवढं नामाचं चिंतन घडलं ना तेवढं काय होतं, पिकल्या शेंदे कडूपण गेले, तैसे केले आम्हा नारायणे. आपला कडूपणा गेला पाहिजे. तो असो, दादा असो, काका असो, नाना असो, ताई असो, आपली दृष्टी काय आहे, जशी ज्याची दृष्टी तशी त्याची सृष्टी. पहिलं काय करा, आपलं सुधारा, आपल्या चुका काय असतात त्या आपल्या दुरुस्त करून घ्या. म्हणजे सर्व बाबा नेहमी म्हणायचे, भाऊ जग हे सोनं, आम्ही म्हणायचो बाबा हे असं तसं आमका असं. बाबा म्हणायचे भाऊ जग हे सोने पिवळे, बाबांची वाक्य ती नारदाची गादी, जग हे सोने पिवळे, जग चांगले, पण काय करा हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा, बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया. आधी आपलं बघा, आधी आपलं दुरुस्त करा.
आणि आपलं दुरुस्त केल्यानंतर हे जग सोन्यानं पिवळं आहे. कारण काय आहे, त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी ते अज्ञानी काय आहे, अज्ञानी म्हणून ते याला खोटं म्हणते. आणि मग एकदा त्यांना ते ज्ञान प्राप्त झालं ना मग त्यांना ते खरं लागेल, पण तोपर्यंत त्यांना खरं लागणार नाही. पण ते काय केलं पाहिजे, जसं बाबा त्या पाण्यापासून शेवाळ का शेवाळापासून पाणी, पाण्यापासून शेवाळ निर्माण होतं. जागतं कुणाला? पाण्याला जागतं. निर्माण कुठं झालं? पाण्यापासून जागले पाण्याला. तसं तुम्ही आम्ही ज्ञानी, पण काय झालं, पण त्या आपल्या अज्ञानाने आपलं ज्ञान झाकलेलं आहे. म्हणून सांगितलेलं आहे की बाबा रे काय एक मनुष्य जात सकळ स्वभावता भजनशील, ज्ञाने विन नासले बुद्धी भेदाशी आले, कल्पून येते कल्पू लागले अनेकत्व. कारण हे सगळे जे आहेत ना ज्ञानी, पण काय झाले, आता आपण पाणी कशाचं पितो? समुद्राचं. आपण विहिरीचं, फिल्टरचं, आमचं तुमचं बाबा म्हणायचे अंगावर तुमचे काय भाऊ शर्ट आहे का काय आहे? कापूस. कारण कधी कळलं, आता कळलं आपल्याला, बाबाने सांगितलं बाबा रे कपडा नाही, हा कापूस आहे बाबा, हे विहिरी बोरचं पाणी नाही, हे कुणाला समुद्रातलं पाणी आहे बाबा. बाबा सगळं गोष्ट समजून सांगायचे. पण हे करीत असताना बाबा कुठे जरी गेले ना कोणाच्या घरी, आजी कसं काय चाललंय तुमचं, आजोबा काय चाललंय, विचारपूस करायची, सगळं अगदी इतक्या आत्मीयतेने की इतर लोकांच्या पेक्षा वयोवृद्ध माणसं आहेत ना त्यांना गोडी वाटायची. कारण यांना एवढं इतकं विचारत नाही ना कोणी, म्हाताऱ्या माणसाला कोण विचारतं? पण बाबा असे गोड बोलायचे आणि सगळं विचारायचे, सगळं समजून सांगायचे. म्हणजे बाबांची इतकी गोडी, लहान ताई असल्या, लहान मुलं असले तर इतके गोड बोलायचे की बाबा बोलले आणि चार माणसं उठून गेले असं कधीच झालं नाही बाबा. इतकं त्यांच्या जागा गोड होता. उदाहरण सांगायचं झालं, बाबांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, बाबा होते नगरला, मी नव्हतं गेलो पण आमच्या चार जोडीदार गेले, म्हणजे बाबांचं मला रजा नाही मिळाली, गेले म्हणजे बाबांचं ऑपरेशन डोळ्यात झाले, म्हणजे आपण भेटायला जाऊ. गेले दारात उभं राहिले, म्हणले ताई बाबांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाले, आम्ही बाबांना भेटायला आलो. ती ती ताई म्हणली बाबा झोपले, ऑपरेशन झाल्यामुळं झोपले आणि डॉक्टरने सांगितले की त्याला बोलायला नका लावू, आमका नका करू लावू. ती ताई सांगते, पण महात्मा आतून हाका मारतोय, ताई मी जागाच मी जागाच, येऊन द्या आतमध्ये, येऊन द्या आतमध्ये. म्हणजे त्या महात्म्याने स्वतःचा कधीच विचार केलेला नाही, कधीच विचार केला नाही. त्यांनी विचार कोणाचा केला तर तुमचा आमचा विचार केला त्या ठिकाणी. बघा मग तो विचार केला. पण हे करण्यासाठी, आचरणात आणण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी आपलं अंतःकरण पवित्र पाहिजे.
आचरण चांगलं पाहिजे. आणि आपल्याला काय पाहिजे? संगत चांगली पाहिजे. चांगली म्हणून चांगली म्हणजे कोणाची पाहिजे? तर वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नाही. तुम्ही काय करा, वैष्णवाची संगत घ्या, चांगल्या संगतीत राहा. तुम्ही विचार करा, कोळशी संगत केली, किती गोड बोललो, कसं बोललो, पण तो काळ केल्याशिवाय राहणार नाही. आणि चंदनाची संगत केल्यावर तुम्ही काही करा पण तुम्हाला सुगंध दिल्याशिवाय राहणार नाही. तसं संत महात्म्यांनी सांगितले बा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नाही. तर काय करा, आचरण, अंतकरण, नामस्मरण, सत्संगत महत्वाची या ठिकाणी. भक्तीने देव आकळतो, ज्ञानाने देव कळतो आणि वैराग्याने देव थांबतो. ज्ञानाने देव कळतो, भक्तीने आकळतो आणि वैराग्याने देव थांबतो. आपल्याकडे सगळ्यांच्याकडे ज्ञान आहे, इथं ज्ञानाचा माणूस कुणीच नाही, पण आपल्याकडं वैराग्य नाही. हृदयी नाही अनुताप वृत्ती, वरी वरी गा शास्त्रोक्ती, लावो जाता सेन माती, नव्हे निवृत्ती पापाची. हृदयी नाही अनुताप वृत्ती, वैराग्य नाही आपल्याकडे. विरक्ती पाहिजे त्या ठिकाणी, अशी विरक्ती पाहिजे. तुकाराम महाराज दारात बसले आणि पांडुरंगाचं रुक्मिणी मातेची चर्चा चालली, माझा तुकाराम असा, माझा तुकाराम तसा. मग तिथं रुक्मिणी मातेने सांगितलं तसं नाही म्हणली, मी परीक्षा घेतल्याशिवाय म्हणली मी मान्य करणार नाही. म्हणले की नऊ दहाचा टाइम होते तिथं. मग रुक्मिणी माता आली, आता तर जगन्माता ती हटकी साडी बिडी सगळं अगदी येडं वाकडं घेतलं. तुकाराम महाराज दारात बसलेले. आता किती गरिबी त्यांची, कल्पनेच्या बाहेर गरिबी. तिथं गेले, म्हणली महाराज आले तिथं, म्हणले काय पाहिजे? म्हणले मला माधवगिरी काय देऊ? म्हणले काय नको, मला साडी फाटली. म्हणले तेवढी मला साडी दिली तर बरं होईल. आणि त्यांच्याजवळ आता आंघोळ करायची नाही, आणि साडी दोन साडी असतात त्या आंघोळ अंगावरची आणि एक वर ठेवलेली. आणि हळूच गेले, साडी वळली आणि आले आणि त्या भिकारण्याला म्हणजे रुक्मिणी मातेला दिली. म्हणले आता इथं तू बी थांबू नको आणि मी बी थांबत नाही. याला काय म्हणते? वैराग्य पाहिजे, विरक्ती पाहिजे. कारण मी आलो की अहंकार आला, माझं म्हणलं की दुःख आलं त्या ठिकाणी. मी आणि माझं आयुष्य आठवण विसरले जायचे अंतकरण पाहता तो संन्यासी जाणं निरंतर. कारण विरक्तीशिवाय अहंकार नसला पाहिजे. कारण अहंकाराचा भरला वारा, याने केला तुझा मातेरा, अजूनही तरी सावध होई हरिभजनाची कर काय. अहंकार नसला पाहिजे. कारण परमार्थामध्ये अहंकार अभिमान नसावा. कारण उठा उठी अभिमान जाय ऐशे स्थळ कोण ते या पंढरीत घडे, खळा पादर रोकडे नेत्री अश्रूंच्या धारा, कोठे रोमांच शरीरा तुका म्हणे काला कोठे अभेद देखील. आपल्या काळाचा अहंकार अभिमान या सगळ्या गोष्टी जाऊन द्यायच्या. पूर्ण अभ्यासाचा दास सद्गुरूचा आपली जी परंपरा चाललेली आहे ना ती आनंदाची चांगली दत्तात्रय महाराजांच्या साक्षीने सांगतो आणि शंभर टक्के नाही एकशे एक टक्का त्याची अनुभूती येते. कारण तुम्ही तुम्ही आम्ही चिंतन करायचं, नामस्मरण करायचं, चिंता करायचं, किती संकट येऊ दे, संकट किती बी येऊ दे, सांगण्यासारखं संकट नाही, पण सांगून जातो मी. दोन हजार दोन साली दिवसा लुटली, चोवीस वर्ष तर सर्व्हिसला असून दिवसा लुटली. आणि लुटल्यावर म्हणजे D S P, D I G, P S I, police एवढी नेमकं त्या दिवशी आमची चुलत आजी वारली आणि मी घरी गेलो. एवढ्यांनी मला उभं केलं पुढं, कोण म्हणजे आज काय राहिला, म्हणून राव आजी वारली माझी माहीत नाही चोरी झाली कशी बँकेची. म्हणलं तर मला काय माहिती, म्हणलं कशी झाली. शंभर टक्के म्हणजे हात तुझा असेल, पण माझं सारखं माझ्या बाबांचं चिंतन चालू होतं, सारखं ध्यान चालू होतं. बाबा तुम्हाला तुम्ही माहित नाही, तुम्हाला कळत, तुम्हाला काय कळत नाही म्हणलं, त्यात माझा दोष आहे का म्हणलं काय मी उभं आईचे तीन तीन तास उभे करायचे असे मला. पण सद्गुरू महात्म्याची जबरदस्त कृपा होती की सांगितलं ना तुम्हाला मी की कृपा करून अविनाशी संप्रदाय सांगितलं वागे निर्भय स्मरता पावे न तुझं पाय, फक्त माझी आठवण कर, तू काय कर अगदी निर्भयपणे वागणे, मी तुझ्या पाठीशी बरोबर. आणि सद्गुरू महात्म्याने एवढ्या मोठ्या संकटातून अगदी बरोबर बाजूला काढून घेतलं. घालून या भार राहिलं निश्चिंतीने निरवे संती लावून हात कुरवाळेला माता सांगितले चिंता करू नको. बाबा म्हणजे तू काय चिंता करू नको, पाठीशी. सद्गुरू सारे कास्ता पाठी राखा, इतरांचा लेखा कोणाला काय कुणाला घ्यायचं कारण नाही, कोणाचे दोन पैशाला घ्यायचं नाही, काय घ्यायचं नाही. तुम्हाला जे परमार्थ करायचा बिनधास्त करा, अगदी बरोबर पद्धतशीर चालतो. आम्हाला सात आठ वर्ष लागले पंढरीच्या वारीला, तीस वर्ष झाले आळंदीच्या वारीला, विषय नाही. कशी झाली मग काय म्हणजे वावर उठली काय आमची. कुणाला मागू नका, इच्छा असेल बाबा कोणाच्या रूपाने येते देते, दादा कोणाच्या रूपाने येते देते, कार्य चालतं. फक्त काय करा, आपण त्या नामापासून राहून लांब जाऊ नका, कारण सदैव नामात राहावं. कारण भक्त, भक्ती आणि भगवंत या तीन गोष्टीचे मेळ घालायचा. भक्त, भक्ती आणि भगवंत एवढ्या सानिध्यात राहा, तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. कारण आपली परंपरा मोठी आहे, सद्गुरूंची फार मोठी कृपा आहे आपल्यावर. तर जे योग्य असेल माझ्या श्रीपाद माऊलींचे अयोग्य असेल तर माझ्या प्रकृतीचा दोष आहे. झालेली सेवा संत महात्म्याची मी अर्पण करतो. जाता जाता दोन गोष्टी सांगतो. आई वडील गुरुजनांची आज्ञा तू डावलू नको, विषय वासनेच्या संगतीने भल तिकडे भुलवू नको. दोन दिवसाची जाईल सत्ता, टाकून कुणाला बोलू नको. पदर मोड कर पण जामीन कुणाला राहू नको. रूप जरी झाली बायको तिचा त्याग करू नको. श्रीमंताचा पाहुणी बंगला, गरीब आपल्या झोपडीला आग लावू नको. कारण आई वडिलांचे आशीर्वाद, सद्गुरूची कृपा आणि देवाची आठवण. कारण माय बाप केवळ काशी तेणे न जावे तीर्थाशी, भक्त पुंडलिके उभे केले परब्रह्म होई सावधान हृदय धरी नारायण. तुका म्हणे माय बाप ऐवजी देवाचे स्वरूपे. आई वडिलांना विसरू नका. दुसरी गोष्ट, तीर्थव्रत करिता सारी, कोठे भेटेना माझा हरी, शरण कोणा जाऊ देवा तुझा कोठे पाहू, धरली सद्गुरूची कास देव जवळीच पास. कारण आई वडील सद्गुरूची कृपा, धरी धरी आठवण, माने माने संतांचे वचन योग्य असं माझ्या बाबांचं अयोग्य प्रकृती दोष झालेली सेवा तुम्हाला संतांच्या चरणी अर्पण करून सेवेला या ठिकाणी पूर्ण. पुंडलिका हरी.